नमस्कार, Bindass Housewife YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आम्ही चाललो आता मंदिरात, विष्णुधाम मंदिर, पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड म्हणजे त्याच्या पुढं पण राहटणीला हे मंदिर आहे. आणि लांबून तर आता खूप मस्त दिसायला लागले, छान आहे मंदिर पूर्ण ना. पांढऱ्या त्या शाबादी फरशीचं मंदिर आहे पूर्ण आणि स्ट्रक्चर जबरदस्त आहे. व्हाईट पूर्ण मंदिर आहे पांढरं आणि त्याला गोल्डन शेड आहे वरती. तर अजूनसुद्धा मंदिराचं काम चाललं आहे. तर आम्ही रीलमध्ये बघितलं होतं हे मंदिर, म्हणलं माझा बड्डे आहे त्यानिमित्तानं मंदिरात दर्शन बी घ्यावं म्हणून मंदिराला आलो. जबरदस्तच आहे मंदिर, सुंदर दिसायला लागले. जवळ येऊन बघितलं तर हे का त्याचे खांब, त्याच्या कमानी मस्त, त्याच्या पायऱ्या बिऱ्या भारीच आहे. आणि तुम्हाला एक विशेष सांगते, ह्या पायऱ्यावर पाय ठेवलो आम्ही एवढ्या उन्हात पण अजिबात भाजत नव्हतं, थंड थंड. म्हणजे ह्या फरशीची खासियत आहे बरं, तुम्हाला सांगते, ह्या मंदिराचीच खासियत आहे, एवढं थंड वातावरण होतं इथं. तर पोहोचलोत आम्ही सगळेच आता मंदिरात. जय विष्णुदेवा, ओम वैष्णवे नमः, ओम गरुडदेवाय नमो नमः. सगळेच दर्शन घेत आहेत आता. असं मन प्रसन्न वाटतं, असं मन लावून दर्शन घेतो आम्ही. कुठं जरी गेलो ना मंदिरात तरी एकदम शांत, रिलॅक्स, एक 10 मिनिट तर एकदम निवांत सगळं भान विसरून आम्ही देवाचं दर्शन घेतो, म्हणून एकदम प्रसन्न वाटतं आम्हाला, माहिती आहे का, भारीच वाटते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणेशाय नमो नमः. सियापति रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय. जय लक्ष्मी महालक्ष्मी. अप्रतिम स्ट्रक्चर आहे, संगमरवरी दगडाचं आहे पूर्ण. मा सरस्वती.
हे मुरलीधर, हे दामोदर, कृष्ण मुरारी, हे नट नागर, भूल गए क्या बिनती सुन कर, भूल गए क्या बिनती सुन कर, हे मुरलीधर, हे दामोदर, कृष्ण मुरारी, हे नट नागर.
तर ह्या आज निमित्तानं तुमच्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना मी मनापासून धन्यवाद म्हणते, मनापासून thank you म्हणते. तर मला ह्या मंदिराचं दर्शन घडवून आणलं त्यांनी, विष्णुधाम मंदिराचं, जे की पिंपरी चिंचवड राहटणीला आहे. तर thank you so much guys. खूप छान वाटतं ह्या मंदिरात येऊन. स्ट्रक्चर जबरदस्त आहे मंदिराचं. वरती तर बघा कसलं सुंदर झुंबर आहे. साईडने सगळे पुरातन काळाच्या मूर्ती येतात. आणि इथं एक विशेष असं आहे की प्रत्येक खांबाला वेगळी डिझाईन आहे, वेगळं स्ट्रक्चर आहे. प्रत्येक खांबाला ही वेगळी डिझाईन आहे. हो का, गोल घुमट जो वरचा तो जबरदस्तच आहे. आणि साईडनं बघा हे खांब एकदम थंड थंड वाटत होतं, छान वाटत होतं. दर्शन तर घ्यायला किती जबरदस्त. आता बघा रेखा तर इतकी मनातून दर्शन घ्यायला लागले की बस. तर रेखा, तुझ्या सगळ्या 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 इच्छा आकांक्षा सगळ्या पूर्ण व्हावं आणि माझंसुद्धा आयुष्य तुला लाभावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सगळीकडे फिरून आता पूर्ण मंदिराचं दर्शन घेते मी. तर हा माझ्यासाठी एक म्हणजे अलौकिक क्षण आहे माझ्या लाईफमधला. ते माझ्या मैत्रिणीसोबत मी आले बर्थडे म्हणून. बड्डे असला तरी केक हे ते तर होणारच, पण देवाचं दर्शन हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण सगळी सृष्टी त्या परमेश्वरानं बनवले आणि आपण त्याच्या कठपुतळी आहोत. तर त्याचे आभार मानणं खरंच गरजेचं आहे की आजचा दिवस त्यांनी मला दाखवला, म्हणून मी त्यांचे आभार मानते परमेश्वराचे. तर मी सगळ्याच देवाचे दर्शन घेते. तर इथे लगट गणपती, परत विष्णू, लक्ष्मी, सरस्वती, राधाकृष्ण आणि दत्तात्रेयचं असे छोटे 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 सगळेच देव आहेत. तर छान वाटायला लागले ते बघा मस्त. आणि साईडचा परिसर पण छान आहे, मंदिराच्या साईडचा पण खुल्ली जागा आहे सगळी. खूप भलं मोठं मंदिर नाही, छोटंसंच आहे पण अप्रतिम आहे. जसे मूर्ती लहान पण कीर्ती महान असं काम आहे या मंदिराचं. आणि त्याच्या साईडच्याच बाजूला हो का छोटे छोटे मंदिर आहेत. महादेवाचं मंदिर आहे, परत विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, असे वेगवेगळे छोटे छोटे मंदिर आहेत हे बघा.
तर त्याचं पण स्ट्रक्चर एवढं जबरदस्त वाटलं ना मला. ते गोल्डन शेड दिला त्याच्यावरती सोनेरी रंगाचा, तर मस्त वाटायला लागले बघा किती छान. इथला नंदी तर एवढा सो क्यूट, म्हणजे एवढा छान वाटत होता ना इथला नंदी, छोटासा आणि इतकी मस्त पिंड तर इतकी छान तिथे. आणि पिंडाच्या मागं पाठीमागं विशेष म्हणजे मूर्ती पण आहे आणि पिंड आहे त्याच्या पुढे. त्याच्यामुळं तिथं बघितलं ना मन प्रसन्नच होते माणसाचं. तर मी नंदी महाराजाकडे सांगितले, नंदी महाराज माझं तेवढं काम करा ना प्लीज, तुम्ही शंकरापर्यंत माझी तेवढी कथा, माझी व्यथा, माझे संकट, माझे कष्ट सगळं बरं तुम्ही पोहोचवा पटकन. आता चला आता पुढच्या देवांच्या दर्शनाला निघते मी. तर हे शूट माझ्या खूप फ्रेंडने केले, रेखानं केले माझं शूट. Thank you Rekha. तर तिच्या निमित्तानं तिने शूट केली म्हणून मला हे सगळं दर्शन व्यवस्थित घेता आलं. मन लावून दर्शन घेतली मी. भगवान तू सगळ्याच्या सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण कर, पण सगळ्यात आधी माझी कर आणि नंतर सगळ्यांची कर बरं, पण सगळ्यांच्याच पूर्ण करायचा हा देवा. दर्शन घेऊन बसलो तर आम्ही मंदिरात. तर थोडी बातचीत चालली की मंदिर किती छान आहे बाबा, असं मस्त आहे, तिथं बांधकाम किती भारी आहे, मूर्त्या कशी येतात काय नाही, परत विष्णूचं काय प्राप्त आहे आपल्या लाईफमध्ये. ऑलमोस्ट सगळ्यांचं दर्शन करून झाले. तर जाता जाता परत देवाला परत एकदा thank you म्हणतोय आम्ही सगळे, सांगतोय की देवा हा दिवस दाखवल्याबद्दल खरंच खरंच तुमचे मनापासून आभार आहेत. Thank you God, thank you. दर्शन झालं, निघालो आम्ही आता पुढच्या प्रवासाला. आता माझ्यासाठी सरप्राईजच होतं हे सगळं. तर आता माझ्यासाठी पुढचं सरप्राईज कसं कसं आहे काय काय नाही तर पुढं बघूया. माहीत नाही मला काय आहे माझ्यासाठी काय, पण हे सरप्राईज मला खूप आवडलं. मंदिराचं पण खूप छान सरप्राईज आहे. ह्या निमित्ताने मला हे मंदिर बघण्यात आलं आणि आम्ही खूप लांब प्रवास करून आलो. तर छानच आहे, मला आवडलं, खूप मंदिर आवडलं. Thank you guys, thank you so much.
इसके सामने कोई आया ना बोलने का सबको.
तर हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगायचं. Like, share.